बदलापूरमध्ये भारतीय महसूल सेवेतील सुप्रसिद्ध अधिकारी समीर वानखेडे यांच्या स्पर्धा परीक्षावर मार्गदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. Rotary Club of Badlapur Smart City आणि कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे स्वामी विवेकानंद ट्रेनिंग सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या व्याख्यानाला चारशे पेक्षाहून अधिक विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना एकाग्र मनोवृत्ती आणि आपण ही परीक्षा नेमकी का देतोय याची भूमिका तुमच्या मनात स्पष्ट असायला हवी. तसेच अधिकारी होणं हे राष्ट्रकार्य आहे, त्यामुळे अधिकारी झाल्यावर तुमच्यावर कितीही आघात झालेत तरी शांत डोक्यानं संविधान मनात ठेवून योग्य ती कृती करावी. यावेळी स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त पुस्तकांची त्यांनी माहिती देखील दिली आहे. या माझ्यासोबत माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर झालेल्या टीकेकडे मी निव्वळ मनोरंजन म्हणून बघतो. माझ्या विरुद्ध खूप मोठी व्यवस्था उभी राहिली तरीही मी न डगमगता त्याच्या विरुद्ध उभा राहिलो. अभिनेता शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान त्याच्या केसचा नामोल्लेख टाळत ती माझ्या आयुष्यातील सर्वात सामान्य केस असल्याचंही वानखेडे यांनी यावेळी सांगितलं.
काय मार्गदर्शन?
यासाठी सर्वात प्रथम ऑपॉर्च्युनिटीज काय महाराष्ट्रामध्ये किंवा यू पी एस सी आणि एम पी एस सीमध्ये त्याचा अवेअरनेस निर्माण करायची आपल्याला ही गरज आहे, नंबर वन. आणि दुसरं म्हटल्यावर जर तुम्ही बघितलं महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते अवेअरनेस जास्त आहे. विदर्भामध्ये किंवा तुम्ही जर कोकणामध्ये कोकणामध्ये बघितलं, मुंबईमध्ये बघितलं, फारच कमी आहे त्याचं प्रमाण. तर जास्त जास्त अवेअरनेस सेशन वगैरे ठेवायचं आपल्याला. आता जसं रोटरी क्लब आमचे ॲडव्होकेट साहेब आहेत त्यांनी केलेलं आहे. So we should be having more regular kind of awareness sessions for the students and for the budding officers.
Sir, बरेचदा बरेचदा मुलांना प्रॉब्लेम होतो अ, कुठल्या कोचिंग क्लासेसला जायचं किंवा कसा अभ्यास करायचा. एकंदरीत अ, तुमचा जो प्रवास आहे तर त्यातून तुम्ही काय गायडन्स कराल की किती मुलांनी अभ्यास?
मी फक्त हे सांगा सांग सांगणार आपल्याला की first avoid classes, self study करा तुम्ही. जी एस वगैरे जे आहेत, normal newspaper readings like the Hindu आणि बाकीचे जे चांगले वृत्तपत्र पत्र वगैरे असतात त्याचं वाचन करायचं. त्यानंतर normal N C R T books वगैरे जे गव्हर्नमेंटची प्रकाशित बुक्स आहेत आपली त्याचं वाचन करायचं आणि self study, last year question papers आणि बाकीचं विथ डेडिकेशन, जिद्द आणि चिका चिकाटीने अभ्यास करायचं. शंभर टक्के मला वाटत नाही की क्लासेसची रिक्वायरमेंट असणार तुम्हाला.
सर, आजकाल जी तरुणाई आहे अ, ती नशेच्याकडे चाललेली आहे, नशेच्या आहारी जात आहे. अ, तरुणाईला मार्गदर्शन करून काही होत नाही. पालकांना काय सांगाल थोडक्यात?
पालकांना हे सांगणार की तुम्ही हे टॉलरेट करू नका. जे व्यसन वगैरे अधीन लोक असतात, मुलं असतात, त्यांना टॉलरेट करू नका तुम्ही. जर तुम्हाला कुठली लक्षण वगैरे, जसं की तुम्हाला sleep patterns, sleep deprivations, dark circles, appetite suppression वगैरे झालं तुमच्या मुलांना, पालकांना किंवा बाकीचे तुमचे नेबर्स वगैरे जे कोणी असतील, So you should immediately contact the rehabilitation centers. जर तुम्ही पोलिसांना पण किंवा कुठल्या तरी एजन्सीजला पण तुम्ही कॉन्टॅक्ट केलं, so they will help you out with नशामुक्त मंडल्स किंवा रिहॅबिलिटेशन सेंटर्स. तर ते तुम्ही टॉलरेट करू नका, त्याला अवॉइड करू नका. सोशल टॅबू वगैरे असतात जे जे कोणी प कन्झ्युम वगैरे करतात, but they are you know kind of काय म्हणतात त्याला, they are ill patients, they are like patients. त्याला तुम्ही अवॉइड करू नका, शांत बसू नका याच्यावरती.
पण अनेक वेळा असं होतं सर की जी मुलं नशेच्या आहारी गेलेली असतात ती चिडचिड करतात आणि पालकही त्यांच्यावरती चिडतात, त्यामुळे त्यांना कशा प्रकारे काउन्सिलिंग केलं पाहिजे?
It should be it should be handled in a very professional manner. त्याला खूप काउन्सिलर्स वगैरे पण असतात. जसं तुम्हाला सांगितलं मी की सामाजिक न्याय डिपार्टमेंट वगैरे पण आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यांच्या अंतर्गत खूप नशामुक्त केंद्र वगैरे पण आहेत, काउन्सिलिंग सेंटर्स पण आहेत. तर तसं तुम्ही करा. आणि दुसरं मला मला पण पर्सनल वाटतं की प्रत्येक कॉलेजेसमध्ये, शाळेमध्ये कॅम्पस फ्री नशामुक्त भारत वगैरे तसं एक मोहीम राबवायची आपल्याला. आणि त्यानंतर तिथे अवेअरनेस सेशन जर तुम्ही केलं तर पालकांना, स्टुडंट्सला, टीचर्सला what are the kind of drugs, what are the kind of problems, what are the kind of solutions, ते पण आपल्याला करता येईल.
Thank you.
या मार्गदर्शन शिबिराचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट तुषार साटपे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन डॉक्टर सुतेजा स्वामी यांनी केलं. या कार्यक्रमासाठी rotary club of Badlapur smart सिटीचे अध्यक्ष दिनेश मस्कर, सेक्रेटरी प्रियंका डुडेजा, माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, माजी नगरसेवक संभाजी शिंदे, किरण भोईर यांच्यासह रोटरीचे सदस्य आणि परिसरातील विद्यार्थी उपस्थित होते.
Rotary club of Badlapur smart सिटीतर्फे M P S C, U P S C या स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कायमस्वरूपी एक व्यासपीठ तयार करून द्यायचं हे आमच्या क्लबमध्ये ठरलं. आणि नगरपालिकेची ही जी वास्तू आहे स्वामी विवेकानंद अभ्यासिका, यामध्ये असंख्य स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी इथे अभ्यास करत असतात, पण त्यांना मार्गदर्शनासाठी इथे कोण अवेलेबल नसतं. पण rotary club of Badlapur smart सिटीने आम्ही ठरवलं की दर महिन्याला इथे M P S C, U P S सीचे मार्गदर्शन शिबिर इथे आपण आयोजित करू, म्हणजे जेणेकरून त्यांना चांगलं मार्गदर्शन मिळेल. आणि दर महिन्याला आपण I A S officer जे M P S C, U P S C crack करून गेलेले आहेत, ज्यांनी स्ट्रगल केलं आहे, जे नावाजलेले आहेत, तर अशा आपण व्याख्यात्यांना इथे आमंत्रित करणार आहोत आणि विद्यार्थ्यांचं काही शंका समाधान आपण इथे करणार आहोत. तर या उद्देशाने आपण हे हा उपक्रम हाती घेतलेला आहे.
आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.